नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो यवतमाळच्या म्हशीच्या बाजारमध्ये. पाहू शकता मागच्या साईडला पूर्ण म्हशीचा बाजार भरलेला आहे. या बाजारमध्ये येण्याची आपली पहिलीच वेळ आहे आणि आपल्याला अपेक्षा होती तर आपल्याला काहीतरी बैलजोड्या भेटतील पाहायला, पण इथं पूर्णपणे म्हशीचा बाजार आहे मित्रांनो. तर बघू आपल्याला आज किती म्हशींचे व्हिडिओ घेता येतील ते प्रयत्न करू जास्तीत जास्त. दादा, नाव काय म्हणलं आपलं?
लवकुश चव्हाण.
बरं, ही गाय मग गावरान गाय नाही का?
हो.
किती दिवसाची जनलेली आहे?
रात्रीलाच जमलेली.
रात्री जनली का? गोरं दिलं.
गोर.
बरं, मग दूध गीत काढू देते का मग?
दूध काढू देते, दूध कोणी काढू शकतो.
हां हां.
लेडीज काढा, जेंट्स काढा, लेकरं काढा.
बरं, दूध किती आहे गाईला?
गाईला वासरू पाजून 5 ते 6 लिटर.
5 लिटर देते.
हो.
आणि आता किती वेळ येतं?
आता हे तिसरं होतं.
तिसरं वेत आहे. बरं, मग दादा किंमत काय सांगायची गाईची?
गाईची किंमत 30,000 सांगितली.
30 सांगायची.
हो.
बरं. हा गोरा आपलाच आहे का?
हो, बरं आहे.
हा दाती कसा आहे?
दात 3 वर्षाचा आहे.
किती वर्षाचा आहे समजा? 3 वर्षाचा आहे. कामाला नाही शिकवला?
शिकून आहे. गाडीला चालवा, बैलाला चालवा.
शिकू नाही कामाला? कामाला चालू आहे.
हो.
बरं, गाईची किंमत 30,000. याची गोऱ्याची?
गोऱ्याचे 30 सांगायचे.
गोऱ्याची 30 सांगायची. समोरासमोर आलात काही व्यवहारात होऊन जाईल.
हो.
बरं, जरा मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
मोबाईल नंबर 9145 60
91 91 45 60 50 98.
50 98.
गाव?
कामंदे.
बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हां, म्हशीचा विचारून पाहावं लागले का त्याला?
हे याला विचारत का?
हां. तर या ठिकाणी आपल्याला काही मुऱ्हा जातीच्या म्हशीची एक दावण दिसत आहे. तर सर्व व्यालेल्या म्हशी आहे, त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. यांची किंमत, दूध वगैरे किती आहे आणि किती आहे त्यातले बघू ह्या म्हशी. दादा, हे म्हैस किती नाही का आपण हे म्हैस जनलेली?
हे पहिलं नाही.
पहिल्याला आहे का? काय दुधाला राहते ते?
हे 8 लिटर दूध आहे.
हो का? बरं.
हे साखर.
दादा, मग ते जातीन मुऱ्हा आहे नाही का?
मुर्रा आहे, मुर्रा.
बरं, काय किंमत राहील त्याची?
त्याची 80,000.
80,000 किंमत नाही का?
कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, मग मोबाईल नंबर आपला?
8484.
8484.
03.
03.
9050.
9050. हे पण मुऱ्हाच आहे का समोरची?
हे बी मुर्राच आहे.
हो का? हे किती नाही जनलेली?
पहिलं.
पहिल्यानंच.
हो.
दुधाला काय राहते?
हे दूध देईन 7 लिटर.
7 लिटर.
दोन टाईम आहे.
मग याची किंमत आता?
तिची 75,000.
75. सोबत काय वगैरे आहे का?
पगार.
हां, 75 किंमत नाही का?
कमी जास्त होऊन जाईल.
आणि हे?
तिची 65,000.
65,000. ती मुऱ्हाच आहे ना?
हो.
किती वेळ आहे ती?
ते तिसरे आहेत.
तिसऱ्या वेळात नाही का? दुधाला काय राहते?
दुधाले 7 लिटर दूध आहे.
75,000 किंमत. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा. जास्त मोजा पण गावरान दिसते नाही? काय ह्या विक्रीचे समजा, खरेदी विक्रीसाठीच. दादा, किती वेळ आहे म्हैस ती?
हे दुसऱ्या नाही.
हो का?
दुसऱ्या नाही ना.
हो का? काय राहील दुधाला ते? दुधाला काय राहील ते? हो का? मग किंमत काय होय सांगायची किंमत? 85,000. बरं.
हे दादा, हे म्हैस 90,000 मुऱ्हा. हे मुराच आहे का मग? हो काय? याची काय राहील किंमत?
85,000.
85. आणि समोरची?
75,000.
बरं बरं. भाऊ, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा तुमचा.
93 59 27 98 41.
93 59 27 98 41. ठीक आहे दादा, धन्यवाद.
आम्ही ते नाही.
हां, कुठले आहे?
आष्टी, आष्टी, आर्वी आष्टी.
अरे हा, वर्धा जिल्हा नाही का? बरं बरं. आम्ही हां.
लिंक भेटेल का आम्हाला? लिंक भेटेल का याची?
हो, लिंक भेटेल ना. हे आपलं चॅनल आहे शिवार mh29. आम्ही पुसद, दिग्रस, उमरखेड बाजार करत असतो. ते आज म्हणलं बा यवतमाळचा बाजार पाहायचा, आलो इथे. जास्त म्हशीचाच बाजार आहे.
नाही, आम्ही आमच्या बाजारातून खरेदी करतो, इथे विकायला आलो.
हां, बरं. हे म्हणजे काही मुऱ्हाच आहे जास्त?
मुऱ्हा, गावरानी दोन्ही चालतात.
हो. वर्धा मग तुम्ही देवळी बाजार वगैरे करत असाल?
नाही, तिकडं नाही.
ना, हो.
आर्वी आष्टी, राजोरा बाजार, काटोल बाजार, नागपूर, भंडारा, गोंदिया.
हां. काटोलवरून आपल्या पुसदलाही म्हशी येते.
हो.
हां, ठीक आहे. नाव काय दादा आपलं?
निखिल देवीदास हजारे.
बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा. मामा, नाव काय म्हणलं आपलं?
किसन घोडे.
गाव दहेली. बरं. गाय आपली आता म्हणजे पाचव्यानं आहे जनायला नाही का?
हा.
8 लिटर दूध. बरं. डोळ्याला एकदम गरीब.
गरीब.
आणि मग किंमत काय म्हणले?
50,000 रुपये सांगत.
50 किंमत नाही का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
हो ना.
समोरासमोर आला कोणी बैठकीत तर कमी जास्त होऊन जाईल.
हो.
मग मोबाईल नंबर सांगून द्या एकदा आपला.
मोबाईल पोराजवळ आहे ना, पाठ नाही.
पाठ नाही का? दहेली गाव तुमचं नाही का?
हे घाटंजी रोड आहे ना?
हो हो.
जो सामने है बस वही करार पे भैया मर जाता है, वो घर को लेके जाता है, बोलता दूध ही नहीं दे रही.
भैंस भी देखो ना भाऊ, कितनी बड़ी भैंस है. बाकड़ी बिकती 50,000 रुपए की. भैंस देखो कितनी बड़ी है, 50-60 की बाकड़ी बिकती हमारे यहाँ. हाँ.